नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केट सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा कांदा लिलाव बघणार आहात. तर आज जी कांदा मार्केटमध्ये आवक आहे, म्हणजे कांदा गाड्यांची जी आवक आहे तीनशे पंचवीस गाड्यांची आज आवक आहे. सोलापूर मार्केटमध्ये तीनशे पंचवीस गाड्या आलेल्या आहेत. तर आपल्याला आता कांदा बघायचा आहे कशा पद्धतीनं कांदा बाजार भाव जाणार आहे. तर आज जो हायेस्ट कांदा आपल्याला दिसला आहे, मगाशी तिकडे कांदा गेला होता, त्यांचं त्या लिलाव त्या लिलाव व्यापाऱ्यांचं नाव होतं खलिफा. तर यांच्यामध्ये खलिफा यांच्या लिलावामध्ये एक कांदा जो होता लास्ट तीन हजार रुपयेपर्यंत बघितलेला आहे. तीन हजार रुपयेपर्यंत फक्त एक दोनच वक्कल आपल्याला गेलेले दिसलेले आहेत. तर बघूया कांदा लिलाव कसा जातोय.
सोलह सोलह रुपये साहब,
सोळाशे रुपये गेलेला आहे. दाखवतो मी, दोन मिनटं थांबा.
अठारह एकोणीस रुपये एकोणीस रुपये एच टी. हाँ, दो हजार तेवीस रुपये एच टी.
ओके, सोळाशे रुपये, एकोणीसशे रुपये, तेवीसशे रुपये. बघूया कांद्यामध्ये काय साईज आहे, कसा आहे, तुमच्या लक्षात येईल. हा बघू शकता तुम्ही, सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे, एक हजार सहाशे रुपये. हा बघू शकता तुम्ही तेवीसशे रुपये, दोन हजार तीनशे रुपये. बघूया पुढचा लिलाव. एकवीसशे रुपये गेलेला आहे कांदा, दोन हजार शंभर रुपये. हा बघू शकता तुम्ही एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपये. बघूया पुढचा लिलाव.
अठरा साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार जाने गया, दो हजार, दो हजार बोले रे, दो हजार एम बी ए, दो हजार एकवीस, एकवीस.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा, एक हजार रुपये. कांद्याची साईज बघा, परत म्हणू नका भाव लई कमी आहेत, भाव लई उतरलेले आहेत. कांदा बघा, साईज बघा, मग तुम्हीच कमेंट करा की हा भाव योग्य होता का थोडाफार अयोग्य होता. एक हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे पाचशे रुपयाला पन्नास किलो. आणि याच्या पुढचा जो कांदा होता तो दोन हजार रुपयाने गेलेला आहे. हा बघा साईज, तो बघा, हजार रुपयाचा फरक आहे, दोन हजार रुपये हा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ ज्यांनी बघितले नसतील त्यांनी जाऊन लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. आणि उद्या कांदा मार्केट बंद आहे महाशिवरात्रीनिमित्त, आणि त्याच्यामुळं आज कांदा आवक ही वाढलेली होती, म्हणजे तीनशे पंचवीस गाड्या होते. तसं एकशे सत्तर दोनशे गाड्यांची आवक असते, पण शंभर गाड्या जवळपास सव्वाशे गाड्या आवक वाढली उद्याच्या सुट्टीमुळं. आणि गुरुवारचा कांदा बाजारभाव काय सांगता येणार नाही या भीतीनं सर्व शेतकरी कांदा मार्केटमध्ये आणले होते. तर हा छोटासा व्हिडिओ आपण आता इथं थांबवणार आहोत. माहितीपूर्वक तुम्हाला व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे दररोजचे कांदा बाजारभाव काय जातोय हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या गावाकडे बसून, शेतात बसूनच तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघू शकता काय भाव चालू आहे. त्यासाठी व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.